Avenue lights Gadhinglaj.
Gadhinglaj Ajara Chandgad तालुक्यामध्ये प्रथमच अव्हेन्यू लाईट्स घेऊन येत आहे सर्व प्रकारचे ब्रँडेड कंपन्यांचे सजावट lights, study lights, standing lights, सर्व प्रकारचे lights, झुंबर्स,
Mirror lights, halogen, lamp watch, wall hanging lights,
root hanging lights,
vertical artificial gardens,
decoration creepers and bunches,
neon lights, उत्तम प्रकारचे व दर्जेदार लाईट्स मिळण्याचे गडहिंग्लज, चंदगड व आजरा तालुक्यातील एकमेव विश्वसनीय ठिकाण.
bed runners. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता आर्य अभिषेक प्लाझा, किरण हाईट्स समोर, भडगाव रोड, गडहिंग्लज.
आमचा पत्ता आर्या अभिषेक प्लाझा, किरण हाईट समोर, भडगाव रोड, गडहिंग्लज. हलकर्णी येथील क्रेशर बंद करण्याच्या तेथील ग्रामस्थांच्या मागणी संदर्भात आज गडहिंग्लज येथे प्रांताधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात.
ची पूर्तता नेमकी काय केली हा एक मुद्दा आहे मुद्दा आहे तो आपण सगळ्या केला पाहिजे. दुसरं म्हणजे तुम्हीच कृषी विभागाला पत्र दिलंय, प्रदूषण विभागाला पत्र दिलंय, पशुवैद्यकीय विभागाला पत्र दिलंय एकवीस तारखेला आणि तालुकास्तरीय आरोग्य अधिकाऱ्यांना पण पत्र दिलेलं आहे. तर यांचे नेमके काय अहवाल आले आपल्याकडे?
वर्ष वाईज सांगा मला, तुमच्या डिपार्टमेंटनं कधी कधी स्थळपाहणी झाली, त्या त्रुटी काय होत्या आणि त्या फिलफुल त्यांना दंडासहित कशा झाल्या आणि त्या कधी केल्या.
त्यांच्याकडे आम्ही हे कामासाठी पन्नास हजार रुपयाची बँक गॅरंटी त्यांच्याकडे आम्ही सबमिट करून घेतली आहे. या सगळ्या काम पूर्ण करून घ्यायला आम्ही त्याला पंचेचाळीस दिवसाची मुदत दिलेली आहे. ती पंचेचाळीस दिवसाची मुदत सत्तावीस अठ्ठावीसला संपते, या अठ्ठावीस चारला पूर्ण होते. त्यामुळे आता आणि हे तुम्ही म्हणणार असेल तुम्ही खेळवायला आलाय, शोकॉज दिली, एकदा पी डी दिली किंवा I D दिली आहे. कसं आहे, नॅचरल इंडस्ट्री सत्तावीस तारखेपासून अठ्ठावीस मुदत संपली की आपण त्याप्रमाणे जे काय आपण होईल सगळं संयुक्तपणे किंवा काय त्याप्रमाणे आपण जे आपल्या मिटिंगमध्ये ठरेल आणि याची पूर्तता झाली नसेल त्याप्रमाणे आपण कारवाई करू.
आमचं मत असं आहे की क्रशर चालू झाल्यापासून तुमच्या विजिट किती झाल्या, त्याच्यामध्ये त्रुटी काय होत्या, त्या त्रुटी त्यांनी पूर्ण केल्या का किंवा नाही,
त्रुटी नव्हत्या म्हणून आता आपण त्याला हे, हे जे दिलेच आहे.
असं घ्या प्रोसिडिंगला घ्या. सूर्योदय झाल्यापासून सूर्यास्त होईपर्यंत हे करायचं. त्याला कारण आहे पर्यावरणाचं. पक्षी झोपतात, माणसं झोपतात. दुसरं, त्यांनीच सर्क्युलर काढलेले आहेत अनेक, त्या सगळ्या सर्क्युलरमध्ये या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे हे जे सर्क्युलर आहेत हे शासनाचे, त्या सगळ्या सर्क्युलरमध्ये या गोष्टी मांडलेल्या आहेत. सगळ्या नोंदी घ्याव्यात आणि त्या पर्यावरणाच्या विभागानं तपासाव्यात.
प्रदूषण मंडळानं यावर तुम्हाला काय सांगितलं?
प्रदूषण मंडळानं आम्हाला जे काही मुद्दे सांगितले या मुद्द्याचे ठोस उत्तर न देता त्यांनी फक्त कायद्याचे हे कायद्यात आहे ते काय असं व्हेग उत्तर दिलेले आहेत. मात्र या पातळीवर त्यांनी ठोस असं कायद्याच्या दृष्टीनं दिले नाहीत. आमचं मत होतं की आतापर्यंत तुम्ही किती दिवस व्हिजिट केली, त्या व्हिजिटाचं ते सांगू शकलेले नाहीत. ते म्हणतात की आम्ही कागद आणलेले नाहीत. म्हणजे एखाद्या बैठकीला येत असताना कागदपत्रांसह यायला पाहिजे, मात्र हा गोष्ट त्यांनी केलेली ही होता का म्हणजे असं आमचं संघटनेचं मत.
आपण त्याचा एस I केला का?
दुसरा ई आय केला का, म्हणजे सोशल असेसमेंट इम्पॅक्ट झालेला नाही, इन्व्हायरमेंटल असेसमेंट इम्पॅक्ट झालेला नाही. आत्ता आमची मागणी आहे हे दोन जो होईपर्यंत तोपर्यंत सगळे क्रशर बंद आहे. हे एस I चे रिपोर्ट येऊ देत, ई आयचे रिपोर्ट येऊ देत, हे दोन्ही रिपोर्ट आल्यानंतर मग क्रशरचा निर्णय होईल. हलकर्णी गावातील जे क्रशर आहेत या क्रशरच्या संदर्भात सविस्तर चर्चा झाली. त्यामध्ये महत्त्वाचे दोन निर्णय झाले. एक म्हणजे सत्तावीस तारखेपर्यंत अटींची पूर्तता करण्याचं पत्र प्रदूषण विभागानं या क्रशर धारकांना दिलं होतं, तर त्याच्या संदर्भात अटींची पूर्तता केली का नाही हे पाहण्यासाठी तीस तारखेला प्रत्यक्ष जागेवर प्रदूषण मंडळ, भूवैज्ञानिक आणि पा प्रांताधिकाऱ्यांचे प्रतिनिधी अशी संयुक्त पाहणी करण्यासाठी तीस तारखेला येणार आहेत. आणि दुसरा मुद्दा जो आहे तो म्हणजे ई आय एचा, म्हणजे इन्व्हायरमेंटल असेसमेंट इम्पॅक्ट, म्हणजे ज्याचा पर्यावरणीय परिणाम काय झालेला आहे याच्या संदर्भात अभ्यास करण्याचं आज प्रांताधिकाऱ्यांनी मान्य केलेलं आहे आणि त्याच्या संदर्भात ते जिल्हाधिकाऱ्यांना सविस्तर बोलणार आहेत आणि त्यानंतरच मग पुढची निर्णय आपण करणार आहोत. खरं तर तीस तारखेच्या पा प्रत्यक्ष पाहणीमध्ये जो काय निर्णय होईल त्या निर्णयानंतर आंदोलनाची पुढची दिशा ठरवली जाणार आहे, एवढंच या निमित्ताने मी सांगतो. आजचा आज ज्या पद्धतीनं चर्चा झाली ती चर्चा बघता ही लढणाऱ्या माणसांच्या बाजूनं प्रशासनाला निर्णय घ्यायला लढणाऱ्या माणसांनी भाग पडलाय असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतंय.
ग्रामसेवक सगळे कागदामध्ये बदल करू शकतो, म्हणून आमची तुम्हाला विनंती आहे की संबंधित अधिकाऱ्यांना आपण सांगावं की सगळी कागदपत्र आपल्या ताब्यात घ्यावी, पंचनामा करून आपल्या ताब्यात घ्यावी. यामध्ये अनेक कागदपत्रांचे फेरफार झालेले आहेत, ग्रामपंचायतीनं केलेले आहेत. तसेच अनेक पर्यावरणाचे रिपोर्ट झालेले नाहीत, ते रिपोर्ट तयार झाले पाहिजेत आणि या रिपोर्टराच्या आधी पुन्हा फेर तपासणी होऊन स्थळपाणी झाली पाहिजे. त्यांना सत्तावीस तारखेपर्यंतची मुदत आहे, ती मुदत संपल्यानंतर संयुक्त प्रांतांच्या नेतृत्वाखाली स्थळपाणी झाली पाहिजे. आणि या स्थळपाणीमध्ये आज जो पर्यावरणाचा नाश झालेला आहे, पर्यावरणाचा नाश होत असताना जे जलाशय आहे त्या जलाशयामध्ये खडी क्रेशर आहेत याची सगळी तपासणी करून यामध्ये खडी क्रेशर बंद झालं पाहिजे अशी आमच्या सगळ्या चळवळींच्या वतीनं आणि त्या चळवळीचे नेतृत्व करणारे राजेंद्र अण्णा पाटील या सगळ्यांच्या वतीनं आमची ती मागणी आहे.
एखाद्या उद्योगामुळं, एखाद्या गोष्टीमुळं जर लॉ अँड ऑर्डर होत असेल तर ती गोष्ट बॅन करणं, बार करणं हे ॲज अ मॅजिस्ट्रेट म्हणून तहसीलदार असो का प्रांत असो किंवा कलेक्टर साहेब असो, त्यांना ते अधिकार आहे.
ते हायकोर्टाने पण तसं व्हॅलिड ठरवलं.
बरं, एखादा निर्णय घेतला तहसीलदारांनी, तो निर्णय बदलण्याचा अधिकार तहसीलदारांना आहे का
हं. हं.
आहे
वरिष्ठांना आहे?
हा? आज सांगतो तो का बदलला ते पण सांगतो.
आहे मग आहे ना.
म्हणजे लॉ अँड ऑर्डर किती दिवस असू शकतो, किती दिवस असू शकतो?
हां, नाही सांगा ना आम्हाला तुम्हीच.
नाही, चार दिवस, आठ दिवस.
नाही नाही मी सांगतो. नाही नाही माझ्याच पत्राविषयी मी सांगतो.
हो नाही, नक्कीच सांगतोय ना, चार दिवस आठ दिवस असू शकते. तो पर जोपर्यंत लॉ अँड ऑर्डर होता आणि यांचा रिपोर्ट पण आलता म्हणून ते पत्र मागे घेतलं.
रिपोर्ट आला होता त्यांचा. रिपोर्ट आल्यानंतर हां त्याच्यामुळे बदल.
त्याच्यात स्पष्ट पत्र
आता एक सांगा, ते पत्र तुम्ही शेवटच्या दोन ओळी वाचा, दिलंय कोणत्या बेसवर? लॉ अँड ऑर्डर बेस. आणि तिथं ती परिस्थिती होती ज्यावेळेस सात मार्चला मी सात मार्चला मी स्वतः गेलतो तिथं.
पूर्ण ग्रामपंचायत बंद झाली होती, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे.
म्हणजे हे जे पत्र ज्या दिवशी दिलं त्या दिवशी मी आणि पी एस I होते, घाडगे साहेब होते, साहेब पण सकाळी जाऊन आले.
मग त्या
सुद्धा प्रशासन त्यांच्यावर कारवाई का करत नाही?
ऐका ऐका,
नाही सांगतो त्यांनी.
आजच्या बैठकीला माननीय प्रांताधिकारी साहेबांच्या अध्यक्षतेखाली तहसील साहेब, पी आय साहेब, खनिकर्म अधिकारी कोल्हापूर, पोल्युशन डिपार्टमेंट कोल्हापूर व तालुका कृषी अधिकारी व भूगर्भ तज्ज्ञ सर्वांच्या समक्ष मीटिंग झाली. ह्या मीटिंगमध्ये असं ठरलं, पोल्युशन बोर्डानं आम्हाला तीस तारखेला खनिकर्म अधिकारी पोल्युशन बोर्ड हे संयुक्तिक स्थळ पाहणी करणार आहेत. त्या स्थळ पाहणीनंतर आम्हाला जो अहवाल येईल तो आम्हाला अहवाल बंद करण्याच्या दृष्टिकोनातून समाधानकारक भेटत असेल तर आम्ही आंदोलनाची पुढची दिशा ठरवणार आहोत. त्यामुळं आत्ता आम्ही आंदोलन तात्पुरतं स्थगित करणार आहोत. जर खडी क्रेशर बंदसाठी हे जर प्रदूषण महामंडळ आणि खनि खनिकर्म अधिकारी त्या पद्धतीने अहवाल देत नसतील तर वेगळ्या पद्धतीचं महाराष्ट्रामध्ये आंदोलन आम्ही शेतकरी करणार आहोत.
आजची जी बैठक झाली त्याच्यामध्ये तुमच्या सगळ्या प्रश्नांची समाधानकारक उत्तर मिळाली काय?
काही प्रश्नाची समाधानकारक उत्तर मिळाली, अजून काही प्रश्नाची उत्तरं समाधानकारक नाहीत. काही खोट्या कागदपत्रांच्या आधारे जे हे परवाने मिळवले गेलेले आहेत ते परवाने रद्द करा म्हणून आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना त्याची मागणी केलेली आहे आणि त्याचं प्रोसिडिंगसुद्धा करायला आम्ही सांगितलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये खास करून ग्रामपंचायतीचे कागदापत्र कागदपत्रामध्ये बदल होऊ नये म्हणून ते दप्तर ताब्यात घ्या असं आम्ही तहसील साहेबांना सांगितलेलं आहे.
सत्तावीस तारखेला एम पी सी बी सी पंचायत दिवसाचा मुदत संपल्यानंतर यांनी पाहणी करावी. तसं आम्ही यांना कळवू की तुम्ही सत्तावीस तारीख संपल्या संपल्या पाहणी करा. आणि दुसरी गोष्ट की ए आय बाबत आपलं तुमचं या मीटिंगचं सगळं म्हणणं घेऊन आम्ही याला जिल्हाधिकारी कार्यालयात पाठवतो की ग्रामस्थांची अशी अशी मागणी आहे, त्याबाबत ए आय या पूर्ण त्या सहा क्रेशर एरियाचा ए आय व्हावा.
तीस तारखेच्या मीटिंगनंतर आंदोलनाची पुढची दिशा ठरवण्यात येणार आहे, असे आंदोलनाचे प्रमुख राजूदादा पाटील यांनी जनगर्जना लाईव्हशी बोलताना सांगितले. आणि आता सुरू असलेले हलकर्णी येथील आंदोलन तात्पुरते स्थगित करण्याचा निर्णय या सर्व शेतकऱ्यांसह त्यांनी घेतलेला आहे. तीस तारखेच्या पाहणीनंतर नेमके हे अधिकारी कोणता निर्णय घेतात, त्या निर्णयामुळे येथील खडी क्रेशर बाधित शेतकऱ्यांचं आणि ग्रामस्थांचं समाधान होतंय काय, यापुढे नेमकं काय होणार हे सर्व पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे.
आज ज्या पद्धतीनं चर्चा झाली ती चर्चा बघता ही लढणाऱ्या माणसांच्या बाजूनं प्रशासनाला निर्णय घ्यायला लढणाऱ्या माणसांनी भाग पडलाय असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.